नगर औरंगाबाद रोड चांदणी चौक या ठिकाणी पुलावरून अपघात झालाय. आयशर गाडी पुलावरून खाली पडून एकाचा मृत्यू झालाय. एक जण गंभीर जखमी, हॉस्पिटलमध्ये दोघेही उपचार घेत आहेत. आयशर गाडी प्लंबिंगचं सामान घेऊन जात होती. नगरचं पब्लिक हे पाहण्यासाठी जमा झाले. पुढील तपास पोलीस करतायत.
या ठिकाणी चांदणी चौकात आयशर कंपनीची गाडी वरतून पडली फ्लायओव्हरवरनं. खरं तर या फ्ला फ्लायओव्हरचं रचना चुकीची आहे. हा फ्लायओव्हर वरदान आहे की शाप आहे हे नगरकरांना आता कळायला मार्ग नाही आहे. आणि एवढी ते भयानक घटना झाली की वरतून जे पडलं, आता खाली त्याच्या खाली कोण दाबलं गेलं याची पाहणी अजून आता पोलीस आलेले आहेत, ते प पोलीस करतील. त्यावेळेस ती गाडी उचलली जाईल, त्यावेळेस ते कळणार आहे की खाली काय नेमकं. तर ही गा हा पूल वरदान आहे की शाप आहे हेच नगरकरांनी विचारात घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही जड वाहनांना दुपारच्या काळात शहरातून बंद म्हणजे चालू नाही आहे, जड वाहनांना बंदी आहे. तर ते बाहेरून जायला पाहिजे होते, तर गावातून एवढे जड वाहनांना एवढ्या भरधाव वेगाने जातात, त्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे. हा आणि इथं जवळ कॉन्व्हेंट शाळा आहे, लहान लहान मुलांच्या टायमिंग सुटल्या, टायमिंग झाला की शाळा सुटायचा. चांगलं सुदैव एवढं की ते मु- मुलांना कुठेही इजा पोहोचलेली नाही आहे. की त्याच्यामुळं ही घटना याचा अं, ज्या फ्लायओव्हरचे जे कन्सल्टंट आहेत सगळे त्यांनी त्याची पोत घ्यावा आणि पोलिसांनी पण याचा बोध घ्यायला पाहिजे की जड वाहनं या ठिकाणी जाऊन द्यायला नाही पाहिजे दिवसा.
आज परत एकदा नगर शहराच्या फ्लायओव्हरचा ढिसाळ कारभार या ठिकाणी समोर आलेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी परत एकदा घडलेली आहे. जो एस बी आयचा चौकचा क्रॉसिंग आहे म्हणजे टर्म आहे, तो एवढा शार्प टर्न आहे की त्या ठिकाणी लोकांचा तोल त्या ठिकाणी जातो. वेगवान जर का गाडी असेल किंवा काही स्पीडने असेल तर त्याचा धोका मी मागच्या वेळेस देखील सांगितलं होतं. त्यावेळेस हे वॉल सेफ्टी वॉल लावावा हे त्यावेळेस सांगितल्यानंतर त्यांनी लावल्या, त्या तोडून मोठी आयशर गाडी वरतून खाली आलेली आहे. खाली इथून मुलं या शाळेमध्ये जाणारे लोक, या ठिकाणी व्यवसाय करणारे लोक या बाजूने मोठ्या प्रमाणात खालून असतात. म्हणजे आता अशी परिस्थिती की वरतून गाडी येईल याची कुणी विचारही नव्हता केला. याच्या पहिले तीन वेळा तीन ॲक्सिडेंट झाले, आज चौथा ॲक्सिडेंट आहे. आणि वरतून ट्रक जर का खाली येत असेल त्याच्यामधला ड्रायव्हर त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. साईदीपमध्ये त्याला आत्ता आम्ही हलवलं होतं, पण तो त्या ठिकाणी आपल्यामध्ये राहिला नाही, त्याचं निधन झालेलं आहे. या गाडीचे मालक त्यांच्याशी बोललो, ते संभाजीनगर औरंगाबादचे आहेत, ते देखील यायला निघालेले आहेत. आणि याच्या खाली कुणी आहे का नाही म्हणून आता पोलीस प्रशासनाला सांगितलं की इथं मोठ्या प्रमाणात क्रेन आणून ती जागच्या जागेवर उचलून याच्या खाली काही अपघात होऊ नये आणि झाल्या असल्यास त्याची त्याची कोण जबाबदारी घेणार. त्याच्यामुळं या फ्लायओव्हरच्या संदर्भात परत एकदा या लोकांनी येऊन नीट पाहणी करणं अत्यंत गरजेचं आहे. इथलची सेफ्टी कशा पद्धतीने ॲक्सिडेंट होणार नाही याच्या संदर्भात याची तज्ज्ञ टीम याला या ठिकाणी नगर शहरात बोलावं लागेल. कारण की आज चौथा पाचवा ॲक्सिडेंट आहे की वर वरतून टू व्हीलरवाले तीन वेळा पडलेत, आज तर फोर व्हीलर खाली आलेली आहे. आणि म्हणून ही दुर्दैवी घटना, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आत्ताही या शासनाने या ठिकाणी जाग येऊन याच्यामध्ये त्वरित लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. असं पत्रव्यवहार उद्याच्या काळात आम्हाला करावं लागेल. पण याच्यातून याच्यातून बोध घेण्यासारखी गोष्ट आहे की अशा गोष्ट गोष्टी जर का वारंवार घडल्या तर नगर शहरात चालणं मुश्किल होईल या फ्लायओव्हरच्या आजूबाजूला.